IBN सांगोला NEWS, नवा शोध नवी बातमी.
ओव्हरटेक करणाऱ्या एसटी बस व कारचा भीषण अपघात होऊन तिघांचा जागीच मृत्यू. ओव्हरटेक करणाऱ्या बसनं समोरील कारला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात कारमधील तिघांचा मृत्यू झाला असून एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. हा अपघात टेंभुर्णी बार्शी रोडवर टेंभुर्णीजवळील तांबवे गावच्या हद्दीत बुधवार दुपारी 2:45 वाजताच्या सुमारास झाला. अपघात एवढा भीषण होता की या अपघातात कारचा चक्काचूर झालाय. या अपघातात उपकार उर्फ बाळासाहेब महादेव काशीद वयवर्ष 57, सुनीता उपकार उर्फ बाळासाहेब काशीद वयवर्ष 50, दोघे राहणार बुवासाहेब नगर कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा व शारदा संभाजी राऊत वयवर्ष 65, तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मैतांची नावं आहेत. तर मुक्ताबाई कल्याण राऊत वयवर्ष 70, राहणार तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं जखमी महिलेचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उपकार उर्फ बाळासाहेब काशीद हे त्यांची पत्नी, सासू शारदा राऊत व चुलत सासू मुक्ताबाई राऊत असं चौघे मिळून त्यांच्याकडील काशीद यांच्या कारमध्ये MH 11 CG 9066 मधून माढा इथं लग्नाला गेले होते. त्यानंतर दुपारी ते लग्न उरकून टेंभुर्णीकडे येत असताना उपकार उर्फ बाळासाहेब काशीद यांच्या कारला समोरून आलेल्या रोहा पुणे लातूर बसनं क्रमांक MH 14 MH 0198 समोरील अज्ञात वाहनास ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात अचानक बसचं तोंड बाहेर काढून समोरून आलेल्या व फलटणकडे निघालेल्या कारला जोरदार धडक दिली. हा अपघात 2:45 वाजताच्या सुमारास झाला. या भीषण अपघातात उपकार उर्फ बाळासाहेब महादेव काशीद वयवर्ष 57, सुनीता उपकार उर्फ बाळासाहेब काशीद वयवर्ष 50, दोघे राहणार बुवासाहेब नगर कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा अशी तसेच शारदा संभाजी राऊत वयवर्ष 65 असे 4 जण गंभीर जखमी झाले. त्यांना टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता 3 जणांना मयत घोषित केले. या अपघातात कारचं 1.5 लाखाचं तर बसचे 50 हजारांचं नुकसान झालंय. या अपघातात कारचा संपूर्ण चक्काचूर झाला आहे. अपघाताची फिर्याद अनिल जगन्नाथ यादव वयवर्ष 50, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून बस चालक ज्योतिराम भीमराव जाधव राहणार गीतानगर पंदरे पुणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.